नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी गणित भाग दोनचं शेवटचं आणि सातवं प्रकरण, ज्याचं नाव आहे महत्त्वमापन. यामधला सराव संच सात पॉईंट दोन आज आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण महत्त्वाची सूत्र या प्रकरणावर आधारित काही महत्त्वाची जी सूत्र आहेत ती आपण बघितले. त्यानंतर सराव संच सात पॉईंट एक जो आहे तो तीन भागांमध्ये आपण बघितलाय. तर सात पॉईंट एक आणि काही महत्त्वाच्या सूत्रांच्या व्हिडिओज जर तुम्ही नसेल बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओजची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची सुद्धा लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केले. त्या लिंकवर क्लिक करा आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, त्यावरती मी महत्त्वाचे अपडेट्स देत राहतो. तर मित्रांनो जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता विषय काय आहे की शंकुछेद, आपण शंकुछेदाचा विचार करू. ही जी आकृती आहे ती शंकुछेदाची. बघा आता एक जर आपण विचार केला तर असा एक शंकू तयार असतो. त्या शंकूला जर का असा मधून जर आपण कट केला तर एक तयार होतो शंकुछेद. अशा प्रकारे आकार आपण बघितलाय, बादली असते आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या आकाराची, तर बरेचसे आकार आहेत ते अशा शंकुछेदाचे असतात. तर या शंकुछेदामध्ये काय काय आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट बघा, खाली एक वर्तुळ आहे, वर एक वर्तुळ आहे, दोन वर्तुळ आपल्याला दिसतात. खालच्या वर्तुळाची जी त्रिज्या आहे तिला आपण आर वन म्हणायचं, मोठी त्रिज्या आर वन, आणि लहान वर्तुळाची जी वरची त्रिज्या असेल तिला आपण आर टू. एका त्रिज्याला आर वन, एका त्रिज्याला आर टू म्हणायचं. त्याचबरोबर या ठिकाणी एक उंची सुद्धा असते शंकुछेदाची आणि एक तिरकस उंची असते. ही तिरकस उंची आणि ही तिरकस उंची दोन्ही तिरकस उंच्या सारख्या असतात. तर हे झालं शंकुछेदाच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी. त्याच्यानंतर सूत्र आहेत. याच्यामध्ये बघा, एच म्हणजे शंकुछेदाची उंची तुम्हाला म्हटलं, एल म्हणजे शंकुछेदाची तिरकस उंची हे सुद्धा तुम्हाला म्हटलं. तर काही सूत्र आहे, आर वन व आर टू शंकुछेदाच्या वर्तुळाकार बाजूंच्या त्या त्रिज्या. ओके, आता शंकुछेदाची तिरकस उंची काढायचं सूत्र आहे. जर समजा तुमच्याकडे उंची आहे आणि दोन्ही त्रिज्या आहेत आणि शंकुछेदाची तिरकस उंची काढायची, तर हे सूत्र आहे. वर्गमुळामध्ये बघा, वर्गमुळात या ठिकाणी सूत्र दिलंय एच चा वर्ग अधिक कंसामध्ये आर वन वजा आर टू आणि इथं कंसाचा वर्ग, हे सूत्र आहे. कशाचं, तर शंकुछेदाची तिरकस उंची काढायचं हे सूत्र आहे. थोडंसं पुसट दिसतंय आपल्याला. त्याच्यानंतर शंकुछेदाचा वक्र पृष्ठफळ काढायचं सूत्र आहे पाय एल कंसात आर वन अधिक आर टू कंस पूर्ण. आणि शंकुछेदाचे एकूण एकूण पृष्ठफळ काढायचं सूत्र काय आहे बघा, एकूण पृष्ठफळ म्हणजे बघा हे वक्र पृष्ठफळ जसं तसं आहे आणि अधिक खाली एक वर्तुळ आहे त्याचं क्षेत्रफळ आणि वरच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ. वक्र पृष्ठफळ म्हणजे हा वक्राकार भाग दिसतोय दिसतोय त्याचं क्षेत्रफळ, आणि एकूण पृष्ठफळ म्हणजे काय, हे जे वक्र पृष्ठफळ आहे ते अधिक वरच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि खालच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ. वरच्या खालचा वर्तुळ काय बाबा, आर वन त्रिज्या आहे म्हणून पाय आर वन चा वर्ग अधिक पाय आर टू चा वर्ग एवढंच आहे. आणि घनफळाचं सूत्र आहे एक छेद तीन पाय एच लिहायचं आर वनचा वर्ग अधिक आर टूचा वर्ग अधिक आर वन गुणिले आर टू. ही सूत्र आपल्याला माहिती पाहिजेत. ही सूत्र माहिती असेल तर आपल्याला पुढचा सराव संच जमू शकतो चांगल्या प्रकारे पुढची गणित. तर आता आपण आपल्या गणिताकडे जाऊयात. यामध्ये पहिलं जे गणित आहे ते काय दिलंय, तीस सेमी उंची असलेल्या, आता इथं उंची म्हणजे एच बरोबर किती बाबा तीस सेमी दिले. हा या ठिकाणी आपण लिहूयात, तीस सेमी उंची असलेल्या शंकुछेदाच्या आकाराच्या पाण्याच्या बादलीच्या वर्तुळाकार बाजूंच्या त्रिज्या. आता वर्तुळाकार बाजूंच्या त्रिज्या म्हणजे आर वन बरोबर चौदा सेमी आणि दुसरी जी त्रिज्या आहे आर टू ती आपल्याला काय दिसते सात सेमी दिलेली आहे. ओके, तर आपल्याला विचारलंय बादलीमध्ये किती लिटर पाणी मावेल. आता किती लिटर पाणी मावेल अशा प्रकारचा जर का प्रश्न असेल तर या ठिकाणी आपण घनफळ काढायचं. मग इथं आपण घनफळ काढू. आता एक लिटर बरोबर एक हजार घन सेमी ही गोष्ट जर थोडीशी बाजूला ठेवू, अगोदर घनफळ काढून टाकू. इथं लिहू शंकुछेदाचे घनफळ, शंकुछेदाचे घनफळ, शंकुछेदाचे घनफळ किती पाणी मावेल वगैरे असा जर प्रश्न असेल तर घनफळाचं सूत्र एक छेद तीन, हे मी खाली लिहितो इथे सूत्र बरोबर एक छेद तीन पाय एच कंसात आर वनचा वर्ग अधिक आर टूचा वर्ग अधिक आर वन गुणिले आर टू झालं. आता बरोबर एक छेद तीन पायची किंमत आपल्याकडे आहे बावीस छेद सात गुणिले एच, एच म्हणजे उंची किती दिले तीस दिले, परत कंसामध्ये आर वनचा वर्ग, आर वन किती चौदा, म्हणून या ठिकाणी करू चौदाचा वर्ग अधिक आर टूचा वर्ग, आर टू किती सात अधिक साताचा वर्ग अधिक आर वन गुणिले आर टू, आता आर वन किती चौदा गुणिले आर टू किती सात. ओके झालं. आता या ठिकाणी काय होईल बाबा, इथं बघा तीन एके तीन, तीन दहा तीस, या ठिकाणी तीन एके तीन, तीन दहा तीस इथं भाग जाईल. बावीस गुणिले दहा झाले दोनशे वीस आणि भागिले आपले सात, कंसामध्ये चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव अधिक साताचा वर्ग एकोणपन्नास अधिक चौदा साते किती सात चौक अठ्ठावीसचे आठ अचल दोन सात एके सात आठ नऊ चौदा साते एकशे चौदा साते अठ्ठ्याण्णव आले. आता काय करा दोनशे वीस भागिले सात, आता या तिघांची बेरीज करा, सहा नऊ पंधरा आणि आठ तेवीसचे तीन हातच्याला आले दोन, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि नऊ झाले बावीस, तेवीस चोवीसचे चार हातच्याला आले दोन, दोन आणि एक तीन, तीनशे त्रेचाळीस. दोनशे वीस भागिले सात गुणिले तीनशे त्रेचाळीस आलं. आता तीनशे त्रेचाळीसला साताने भाग जातो का बघा, साताने भाग लावा, कोणाला भाग लावायचा तीनशे त्रेचाळीसला, सात चौक अठ्ठावीस बरोबर, चौतीस मधून अठ्ठावीस गेले सहा, वरून आले तीन, सात नव्वे त्रेसष्ट, म्हणजे किती आलं बाबा एकोणपन्नास. इथं आपण जर भाग लावला बघा सात एके सात, तीनशे त्रेचाळीसला भाग लावला की एकोणपन्नास आपल्याकडे उत्तर येईल. मग आता हे जे काही घनफळ आहे शंकुछेदाचं जे काही घनफळ आहे ते किती येईल बाबा बघा, घनफळ शंकुछेदाचे घनफळ बरोबर दोनशे वीस गुणिले एकोणपन्नास, बरोबर, दोनशे वीस गुणिले एकोणपन्नास. आता हा गुणाकार करा बरं का, एकोणपन्नास गुणिले दो दोनशे वीस म्हणजे बावीस करा आणि नंतर एक शून्य द्या. नऊ दोन्ही अठराचे आठ हातच्याला एक, नऊ दोन्ही सॉरी बेनवे अठराचे आठ हातच्याला एक, बेचोक आठ आणि एक नऊ अठ्ठ्याण्णव, शून्य, परत इथं अठ्ठ्याण्णव येईल, आठ नऊ आणि आठ आपल्याकडे सतराचे सात, हातच्याला एक, नऊ आणि एक दहा, दहा अठ्ठ्याहत्तर वरती पुढे एक शून्य येईल आपल्याकडे, दहा हजार सातशे ऐंशी, दहा हजार सातशे ऐंशी घ सेमी, घन सेमी हे काय झालं बाबा, घनफळ. कोणाचं घनफळ झालं, शंकुछेदाचे घनफळ. आता या बादलीमध्ये मावणारे पाणी, मग आता इथं आपण काय करू, बादलीत बादलीत मावणारे पाणी, मावणारे पाणी किती पाणी मावेल तर ते आपण काढू लिटरमध्ये. मग ते काढण्यासाठी दहा हजार सातशे ऐंशीला कितीने भाग लावायचा, एक हजारने भाग लावायचा. जे घनसेमीमधलं तुमचं घनफळ आहे त्याला ज्यावेळेस एक हजारने आपण भाग लावतो त्यावेळेस आपल्याकडे काय येतं, उत्तर लिटरमध्ये येतं. मग इथं तीन तीन पॉईंट अलीकडे आलो तर दहा पॉईंट सातशे ऐंशी लिटर किंवा दहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर लिटर आपण म्हणू शकतो, एवढं पाणी या बादलीमध्ये मावेल. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडवू शकतो. एकदम सोपा प्रश्न मित्रांनो, परीक्षेला जर आला तर तुम्हाला याचं उत्तर लिहिता आलं पाहिजे. फक्त सूत्र पाठ पाहिजेत, सूत्र जर पाठ नसेल तर काम कठीण आहे. त्यामुळे सगळी सूत्र जी आहेत ही अगोदर मी तुम्हाला सांगितलेली ती नीट समजून घ्या, ते सूत्रानंतर आपल्याला पुढे वळता येईल. आता पुढचा प्रश्न आपण बघूयात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. आता या दुसऱ्या प्रश्नात इथं इथं आपल्याकडे सूत्र बघा, या ठिकाणी इथं आलेले सूत्र कट करायला पाहिजे होती पण ठीक आहे, काय हरकत नाही. बघा या ठिकाणी पहिला मुद्दा आपल्याला काय काय दिलंय, शंकूच्या छेदाच्या वर्तुळाकार भागाच्या त्रिज्या चौदा सेमी व सोळा सेमी आहे. म्हणजे माझ्याकडे बघा आर वन बरोबर चौदा सेंटीमीटर बरोबर जे दिलंय ते आपण या ठिकाणी लिहू. त्याच्यानंतर आर टू बरोबर किती, सहा सेंटीमीटर दिलेला आहे आपल्याकडं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा काय बाबा, उंची जी आहे एच बरोबर आपल्याला दिले सहा सेंटीमीटर दिले. तर पुढील किमती काढा. पायची किंमत किती दिलेली आहे, पाय बरोबर सांगितले तीन पॉईंट चौदा घ्या. तर या पुढच्या ज्या काही किमती आहेत त्या आपल्याला या ठिकाणी काढायच्यात. पहिलं काय करायचंय, शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ, दुसरं एकूण पृष्ठफळ आणि तिसरं घनफळ. आता वक्र पृष्ठफळ काढायचं सूत्र काय बाबा, पाय एल कंसात आर वन अधिक आर टू. तर आपण काय करू, अगोदर तिरकस उंची काढू. तिरकस उंची काढणं गरजेचं आहे. मग तिरकस उंची काढायचं सूत्र काय बाबा, एल वर्गमुळात एच वर्ग अधिक आर वन वजा आर टू चा वर्ग बरोबर वर्गमुळात एच वन, एच चा वर्ग, एच किती सहा आहे, सहाचा वर्ग अधिक आर वन वजा आर टूचा वर्ग, आर वन चौदा वजा आर टू सहा, मी डायरेक्ट इथं आठाचा वर्ग लिहितो, आर वन वजा आर टू, आर वन चौदा आर टू सहा म्हणजे आठाचा वर्ग, वर्गमुळात सहाचा वर्ग छत्तीस अधिक आठाचा वर्ग चौसष्ट बरोबर चौसष्ट अधिक छत्तीस किती शंभर. मग वर्गमुळात शंभर म्हणजे एल बरोबर किती दहा, शंभरचं वर्गमूळ दहा, एल बरोबर किती दहा सेंटीमीटर. आता माझ्याकडे आर वन आहे, आर टू आहे, एच आहे आणि एल आहे. याचा वापर करून वक्र पृष्ठफळ काढू आपण. पहिली गोष्ट काय करू आपण, पहिलं वक्र पृष्ठफळ काढू. चला वक्र पृष्ठफळ, ओके, वक्र पृष्ठफळाचं आपल्याकडे सूत्र आहे बघा, पाय एल इथं आपण लिहू, चला बरोबर पाय एल कंसात आर वन अधिक आर टू, ठीक आहे. पायची किंमत तीन पॉईंट चौदा सांगितले, गुणिले आर एल, एल किती बाबा, गुणिले एल किती दहा आहे, आणि कंसात आर वन अधिक आर टू, आर वन चौदा आर टू सहा, चौदा अधिक सहा, बघा तीन पॉईंट चौदा गुणिले दहा एकतीस पॉईंट चार आलं, गुणिले चौदा अधिक सहा किती झालं वीस झालं. आता वीस गुणिले तीन पॉईंट चौदा किती येतं सहाशे अठ्ठावीस सेमीचा वर्ग, म्हणजे चौ सेमी किंवा सेमीचा वर्ग तुम्ही लिहू शकता. हे काय झालं वक्र पृष्ठफळ. कोणाचं वक्र पृष्ठफळ झालं या शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ सहाशे अठ्ठावीस सेमीचा वर्ग किंवा चौ सेमी असं आपण म्हणू शकतो. आता यानंतर एकूण पृष्ठफळ आपण काढू. काय काढू एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ. आता एकूण पृष्ठफळ काढायचं आपलं सूत्र काय बाबा, बघा pi R L, pi R sorry pi L कंसात आर वन अधिक आर टू, म्हणजे हे पाय एल कंसात आर वन अधिक आर टू, एकूण पृष्ठफळ म्हणजे काय वक्र पृष्ठफळच असतं, अधिक खालच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ अधिक वरच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ, अधिक पाय आर वनचा वर्ग अधिक पाय आर टूचा वर्ग, ठीक आहे. आता या ठिकाणी आपण एक काम करू, पायची किंमत बाबा पाय एल आर वन अधिक आर टू म्हणजे हे काय बाबा वक्र पृष्ठफळ, ते किती सहाशे अठ्ठावीस आहे, इथं डायरेक्ट सहाशे अठ्ठावीस लिहूनच टाकू, डोक्याला ताप नको. पायला इथं जसं आहे तसं लिहू, आर वनचा वर्ग, आर वन किती आहे बाबा माझ्याकडं, आर वन किती, आपण कॅल्क्युलेशन थोडंसं वेगळ्या पद्धतीने करू. आर वन किती बाबा चौदा, चौदाचा वर्ग अधिक पाय गुणिले आर टू, आर टू किती सहा आहे, सहाचा वर्ग. आता या ठिकाणी आपण एक काम करू की ठीक आहे, आपण तीन पॉईंट चौदाला नंतर लिहिलं किंवा आधी लिहिलं कॅल्क्युलेशनसाठी तरी चालू, ठीक आहे, काय हरकत नाही. चला आपण आपल्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करू. सहाशे अठ्ठावीस अधिक इथून पाय कॉमन काढू आणि इथं चौदाचा वर्ग, आता इथं अधिकच आहे का वजा आहे, हा येस, चौदाचा वर्ग किती एकशे शहाण्णव, पायला कॉमन काढला आणि सहाचा वर्ग छत्तीस, कॅल्क्युलेशनसाठी बरं पडावं म्हणून, बरोबर सहाशे अठ्ठावीस अधिक, आता या ठिकाणी अधिक केल्यानंतर बघा एकशे शहाण्णव अधिक छत्तीस, पायची किंमत तीन पॉईंट चौदा, आता एकशे शहाण्णव अधिक छत्तीस किती, सहा आणि सहा बाराचे दोन, हातच्याला एक, नऊ आणि तीन परत बारा आणि एक तेराचे तीन, परत हातच्याला एक, एक आणि एक झाले दोन, दोनशे बत्तीस, तीन पॉईंट चौदा गुणिले दोनशे बत्तीस. आता हा गु हा गुणाकार आपण करू, दोनशे बत्तीस, तीन पॉईंट चौदा गुणिले दोनशे बत्तीस, बरोबर. आता बेचोक आठ, बे बे के बे के बे बेत्रिक सहा शून्य, तीन चौक बाराचे दोन हातच्याला एक, तीन एके तीन आणि एक चार, बरं का, तीन चौक बारा हातच्याला एक, त्याच्यानंतर तीन एके तीन आणि एक चार आलं आपल्याकडं, आणि तीन त्रिक नऊ आलं. एक शून्य घेतलं, दुसरा शून्य घेतला, बेचोक आठ, बे एके बे बेत्रिक सहा. आता बेरीज करा, आठ चार सहा चार दहा अठराचे आठ हातच्याला एक, बाराचे दोन हातच्याला एक, सात, बहात्तर आठशे अठ्ठेचाळीस, दोन घरं सोडून पॉईंट, तर सातशे अठ्ठावीस पॉईंट अठ्ठेचाळीस. बघा सहाशे अठ्ठावीस अधिक सातशे अठ्ठावीस पॉईंट अठ्ठेचाळीस. आता काय करू आपण या ठिकाणी, हे बाकीचं मी रफ करतो आणि यांची बेरीज करू आपण. सातशे अठ्ठावीस पॉईंट अठ्ठेचाळीस अधिक सहाशे अठ्ठावीस केलं, इथं शून्य शून्य, हे आठ आणि हे चार पॉईंट आठ दोन्ही सोळाचे सहा चाराला एक, दोन आणि दोन झाले चार आणि एक पाच, सात आणि सहा तेरा, किती तेराशे छप्पन्न पॉईंट अठ्ठेचाळीस, किती तेराशे छप्पन्न पॉईंट अठ्ठेचाळीस सेमीचा वर्ग. हे काय झालं बा आपला बाबा आपलं तेराशे छप्पन्न पॉईंट अठ्ठेचाळीस सेमीचा वर्ग, हे झालं आपलं एकूण पृष्ठफळ. तर अशा प्रकारे आपण एकूण पृष्ठफळ काढू शकतो. आता याचं जरा एक चेक करू आपण उत्तर बरोबर आहे का, म्हणजे कसं गडबड नको आहे आपले. यस, तर या ठिकाणी हे जे उत्तर आहे आपलं तेराशे छप्पन्न पॉईंट अठ्ठेचाळीस, तर हे बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न आपण सोडू शकतो. आता वक्र पृष्ठफळ झालं, एकूण पृष्ठफळ झालं, कॅल्क्युलेशनचा भाग आहे मित्रांनो. आता यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला काय करायचं, घनफळ काढायचं. आता मी हे सगळं रफ करतो. आता आपण काय करू, घनफळ काढूयात. ओके, बाकी आता हे जे ज्याची गरज नाही त्याला आपण रफ करून टाकूयात. ठीक आहे, घनफळ. आता घनफळ काढू आपण. घनफळाचं सूत्र काय, एक छेद तीन पाय आणि त्याच्यानंतर काय बाबा पाय एच कंसात आर वनचा वर्ग अधिक आर टूचा वर्ग अधिक आर वन गुणिले आर टू, हे सूत्र आहे. आता या सूत्राचा वापर करून आपण हे करूयात. बघा एक छेद तीन आपल्या जाग्यावर, पायची किंमत तीन पॉईंट चौदा घ्या म्हटलंय, गुणिले एच, एच किती आहे बाबा सहा आहे, मग एच सहा घेतला. त्याच्यानंतर कंसात आर वनचा वर्ग म्हणजे चौदाचा वर्ग, आर वन चौदा आहे चौदाचा वर्ग, आर टू सहा आहे सहाचा वर्ग. आता आर वन गुणिले आर टू, आर वन गुणिले आर टू, आर वन किती चौदा, आर टू सहा, चौदा गुणिले सहा. हम्म बघा आता तीन एके तीन, तीन दुने सहा होईल.
तीन पॉईंट चौदा गुणिले दोन कंसात चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, सहाचा वर्ग छत्तीस, बरोबर. चौदा सक किती बघा, सहा चौक चोवीसचे चार चार दोन, सहा एके सहा सात आठ चौऱ्याऐंशी. आता तीन पॉईंट चौदा गुणिले दोन सहा पॉईंट अठ्ठावीस कंसात आता या तिघांची बेरीज, साई दुने बारा आणि चार सोळाचे सहा हातच्याला एक, बरं का, साई दुने बारा आणि चार सोळाचे सहा हातच्याला एक. बघा बे-, बेरीज करा, एकशे शहाण्णव त्याच्यानंतर छत्तीस आणि चौऱ्याऐंशी, बरं, सहा सहा बारा आणि चार सोळाचे सहा हातच्याला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि आठ किती झाले एकवीस, एकवीसचे एक हातच्याला दोन. परत बघा आठ आणि तीन किती, आठ नऊ दहा अकरा, हा एकवीसचे एक हातच्याला दोन आणि इथं तीन, तीनशे सोळा. किती आलं तीनशे सोळा. म्हणजे याचा अर्थ किती सहा पॉईंट अठ्ठावीस गुणिले तीनशे सोळा करायचं आहे, बरं, सहा पॉईंट अठ्ठावीस गुणिले तीनशे सोळा. आता हा गुणाकार करा, साई आठी अठ्ठेचाळीस हातच्याला आले चार, बरं, साई दुने बारा आणि चार सोळाचे सहा हातच्याला आले एक, सहा सहा छत्तीस आणि एक सदतीस, एक शून्य घेतला, स परत एक आठ आठ, एक दुने दोन, एक सहा सहा, एक दोन शून्य घेतले, तीन आठ चोवीस हातच्याला आले दोन, तीन दुने सहा सात आठ आणि तीन सक अठरा. बघा आठ सहा आणि आठ चौदाचे चार हातच्याला आले एक, सात आणि दोन नऊ दहा चौदाचे चार हातच्याला आला एक, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि नऊ अठरा हातच्याला आला एक, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, इथं दोन घरं सोडून पॉईंट एकोणीसशे चौऱ्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस, किती एकोणीसशे चौऱ्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस सेमीचा घन. हे घनफळ असल्यामुळे सेमीचा घन लिहिला किंवा घन सेमी सुद्धा आपण या ठिकाणी लिहू शकतो, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस. तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की यामध्ये कॅल्क्युलेशनचा भाग खूप महत्त्वाचा आहे. जर आपलं कॅल्क्युलेशन चुकलं, आकडेवारी चुकली तर गडबड होऊ शकते, त्यामुळे कॅल्क्युलेशन चुकता कामा नये. खूप बारकाईने आपल्याला ही जी गणितं आहेत ती बघावी लागतात. आता आपण थोडं पुढे जाऊयात. पुढचा एक प्रश्न आहे, ती जी आहे एक कृती आहे, तर सोपा प्रश्न आहे. कृती म्हणजे हा जरा सोपा प्रश्न आहे. बघा यामध्ये काय करायचं आहे. बघा इथं दिलंय आकृतीमध्ये एका शंकुछेदाच्या वर्तुळाकार पायांचे परिघ परिघ दिलेत एकशे बत्तीस सेमी आणि अठ्ठ्याऐंशी सेमी. वरच्या पायाचा वरच्याचा परिघ जो आहे वर्तुळाचा तो किती एकशे बत्तीस सेमी, खालच्याचा अठ्ठ्याऐंशी सेमी आहे व उंची चोवीस सेमी आहे. ही जी उंची दिली ती चोवीस सेमी आहे. तर शंकुछेदाचे वक्र वक्रपृष्ठफळ काढण्यासाठी कृती पूर्ण करा. बरं, आता बघा परिघाचं सूत्र असं दोन पाय आर असतं, मग दोन पाय आर वन म्हटलं, तो परिघ दिला एकशे बत्तीस, मग आर वन बघा आता या ठिकाणी दोन पाय आर वन बरोबर किती एकशे बत्तीस. मला जर आर वन काढायचं असेल तर मी एकशे बत्तीसला इथं ठेवणार, दोन गुणिले दोन पाय गुणिले इकडे आले दोन पाय भागिले येणार, म्हणून इथे एकशे बत्तीस भागिले दोन पाय लिहिलं. आता पुढे काय होणार, एकशे बत्तीस भागिले दोन गुणिले पायाची किंमत असते बावीसशे सात. आता ह्या कॅल्क्युलेशनमध्ये काय होतं, एकशे बत्तीस आपल्या जागेवर राहते, हे सात खाली आहे ते जातात वर, ओके, आणि बावीस दुने चव्वेचाळीस होतात, बरोबर. आता चव्वेचाळीसने एकशे बत्तीसला भाग जातो का, बघा बघा बावीसने भाग जातो, बावीस दुने चव्वेचाळीस आणि बावीस बावीस पंचे एकशे दहा, बावीस सक एकशे बत्तीस, बरोबर. आता बे एके बे, बे त्रिक सहा, म्हणजे किती आलं? तीन आलं. चव्वेचाळीस त्रिक एकशे बत्तीस येतं. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी आपण सॉरी चव्वेचाळीस त्रिक आणि ते सात राहिले. बघा नीट लक्षात घ्या, एकशे बत्तीस भागिले काय होतं दोन पाय, बरोबर. एकशे बत्तीस भागिले दोन गुणिले पायाची किंमत बावीसशे सात, बरं. आता बघा एकशे बत्तीस गुणिले सात गेला वर भागिले बावीस दुने चव्वेचाळीस, चव्वेचाळीस त्रिक एकशे बत्तीस आणि सात त्रिक किती आले एकवीस, म्हणजे इथं काय येणार तुमचे एकवीस येणार. ठीक आहे, त्याच पद्धतीनं हे कॅल्क्युलेशन आहे. अठ्ठ्याऐंशी भागिले दोन पाय, अठ्ठ्याऐंशी भागिले दोन पाय, बरं. आता अठ्ठ्याऐंशी भागिले दोन गुणिले पायाची किंमत बावीसशे सात. बघा अठ्ठ्याऐंशी आपल्या जागेवर गुणिले हे सात गेले वर आणि भागिले बावीस दुने चव्वेचाळीस, बरं. आता चव्वेचाळीस एके चव्वेचाळीस, चव्वेचाळीस दुने अठ्ठ्याऐंशी, बरोबर. सात दुने चौदा, किती आलं बाबा इथं चौदा. म्हणजे आर वन बरोबर एकवीस, आर टू बरोबर चौदा. आता एकवीस आणि चौदा आल्यानंतर पुढचा विषय काय आहे की तिरकस उंची. तिरकस उंची काय बाबा, एच वन वर्ग अधिक आर वन अधिक आर टूचा वर्ग. आता एच एच टूचा एच सॉरी एचचा वर्ग अधिक एच किती चोवीस आहे, मग या ठिकाणी या बॉक्समध्ये येतील चोवीसचा वर्ग. आर वन वजा R two, R R one एकवीस, आर टू चौदा, एकवीसातून चौदा गेले सात, बरं. आता मग एल किती येईल बघा नीट लक्षात घ्या. एच बघा या ठिकाणी एल बरोबर वर्गमुळात चोवीसचा वर्ग किती पाचशे शहात्तर अधिक एक साताचा वर्ग किती एकोणपन्नास, वर्गमुळात पाचशे शहात्तर अधिक एकोणपन्नास किती सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीसचं वर्गमूळ किती पंचवीस आलं. म्हणजे इथं किती येणार तुम्हाला एल बरोबर पंचवीस सेमी येणार. ओके, एल आली पंचवीस. आता वक्र पृष्ठफळ काढायचं हे सूत्र, वक्र पृष्ठफळ काय बाबा, पाय कंसात आर वन अधिक आर टू गुणिले एल, पाय कंसात आर वन अधिक आर टू, आर वन एकवीस आर टू चौदा, किती झाले पस्तीस, अधिक एल, एल किती बाबा, एल जी तिरकस उंची जी आहे ती पंचवीस आले. आता हे कॅल्क्युलेशन करून उत्तर काय येईल ते आपण काढू. बघा पाय किती बावीसशे सात, बघा पायाची किंमत किती बाबा बावीसशे सात गुणिले हे पस्तीस आणि गुणिले ते पंचवीस, बरं. सात एके सात, साता पाचा पस्तीस, बावीस पंचे एकशे दहा गुणिले पंचवीस, काय गुणाकार येतो पंचवीस शून्य शून्य, पंचवीस एके पंचवीसचे पाच, चार आले दोन, पंचवीस एके पंचवीस आणि सव्वीस सत्तावीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास चौ सेमी. हे फक्त बॉक्स भरायचे आहेत, हे कॅल्क्युलेशन लिहायची गरज नाही. हे कच्चं काम मागे करायचं, पण या इथं कुठे खिरमीड करायची नाही. आपल्याला फक्त आपले जे बॉक्स आहेत ते बॉक्स आपल्याला व्यवस्थित भरायचं आहे, बाकी काय नाही करायचं. तर अशा प्रकारे आपण सराव संच सात पॉईंट दोन जो आहे तो संपूर्ण बघितला, ज्यामध्ये शंकुछेद या कन्सेप्टवर आधारित गणित होते. तर नक्कीच मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपवरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओज, नोट्स ज्या आहेत त्या अपडेट करत असतो. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. I am P notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायची असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या व्हिडिओ सॉरी गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिका सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.